नमस्कार मित्रांनो, एकविरा बैलगाडा शर्यत घाटावर आज संग्राम विठ्ठल विनोदे हा छोटा घोडेस्वार आज या शर्यत घाटावर आलाय. तर तरी चला जाणून घेऊया या छोट्या घोडेस्वाराकडून त्याची सफर. नमस्कार सर. नमस्कार. अ, छोट्या नमस्कार अ, आज घाटावर आला का?
नमस्कार. हा
अ, आज काय काय घोडी हाका हाकतो ना तू? नाव सांग संपूर्ण तू.
संग्राम विठ्ठल विनोदे.
संग्राम विठ्ठल विनोदे.
हा.
अ, विनोदेवाडी वडगाव का?
हा.
अ, किती वय वय किती आहे तुझं?
तेरा
तेरा. शाळेत जातो का?
जातो.
कितीला आहे?
सातवी.
अ, अ, घोडी कधीपासून आणतोय?
सहावीला असताना.
सहावीला असताना.
दोन वर्षाला आणतोय.
दोन वर्ष आलं. चार बायला पुढे आणतो का?
हा.
चकली पुढे कोण आलं
दोन्ही का पण.
दोन्हीकडे आणतो. सेकंदाच्या घाटावर पण आणतो का?
हा
अ, आता सेकंदाच्या घाटावर तर सध्या बंद झाली घोडी. चार बायलाच्या ह्या वर्षी घाट केला का?
नाही.
अ, गेल्या वर्षी किती घाट केले?
पाच
पाच घाट केले. किती घाटात गुलाल झाला?
दोन
दोन घाटात. अ, तुझ्या बैलांचे नाव काय?
शंभू तुफान.
शंभू आणि तुफान.
हा.
कुठल्या घाटावर गुलाल झाला?
निघुजे हा.
निघुजे. बर तू आता ग- घोडी आणण्यासाठी वेळ शाळा सोडून कस काय देतोस? सुट्टीच्या दिवशी घाट करतो का?
हा, सुट्टीच्या दिवशी.
सुट्टीच्या दिवशी करतो का?
आज काढा गेला.
आ, तुला भीती नाही वाटत का?
नाही
नाही वाटत भीती? आ, डर मेला तुझा?
हा.
बरं आता अ, एक मिनिट. बरं तू आत- आता जॉकी म्हणून काम करतो. इथून पुढे तुला म्हणजे असं वा शाळा शाळा शिकून घोडी चालवण्यास अ, अ, वाटतं का चालवायची?
हा शाळा शिकून घोडी चालवायची.
हाणणार घोडी?
आता जॉकी आता आता जॉकी व्हायचं का बैलगाडीचं
आणणार
जॉकी व्हायचं का बैलगाडीवर
जॉकी व्हायचं का आता?
हा
अजून कशा कशाचा छंद आहे तुला
ब- एकच छंद आहे
कुठला
बैलगाडा.
बैलगाडा हा
बैलगाडा. अच्छा घरी पप्पा वगैरे ओरडत नाही का नाही ओरडत का स्वतःचीच आणतो का अजून दुसऱ्यांच्या पण आणतो गाड्या फक्त स्वतःच्याच गाडीसमोर.
नाही हा स्वतःची हा.
बर, तुला भावी आयुष्यासाठी धन्यवाद. मावळ माती यूट्यूब. नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.